सर, निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन आणि निवडणूक प्रशासनाची कशा प्रकारे तयारी झाली आहे, काय सांगताल?
महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहेत. त्या अनुषंगाने पालघर जिल्ह्यातील निवडणुकीची पूर्ण तयारी झालेली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण बावीस लाख ब्याण्णव हजार मतदार आहेत, बावीसशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्र आहेत आणि सहा विधानसभा मतदारसंघामध्ये वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होत आहे. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन पूर्ण तयारीनिशी सामोरं जात आहे.
सर, किती कर्मचारी आहेत आणि कशा प्रकारे तयारी आहे?
हा जवळपास मतदान केंद्रावर नेमलेले कर्मचारी साडेबारा हजार आहेत. त्यात प्रिसायडिंग ऑफिसर आहेत, पोलिंग ऑफिसर आहेत, शिपाई आहेत. याशिवाय जवळपास चार हजार पोलीस कर्मचारी, दोन हजार होमगार्ड्स आणि आठ सेंट्रल आर्म पोलीस फोर्सच्या कंपन्या आलेल्या आहेत.
सर, आतापर्यंत किती कारवाई करण्यात आलेली आहे?
पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून कालपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या टीमच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यामध्ये एकूण बावीस कोटीच्या वर सीजर जप्ती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये साडेसोळा कोटी कॅश आहे, त्यात जवळपास अडीच लाख लिटर लिकर आहे, ती साधारणतः अडीच कोटीची. वेगवेगळ्या आयटम्स आहेत, त्यामध्ये काही प्रचाराचे साहित्य आहेत, गाड्या आहेत आणि कुकर्स आहेत. अशा वेगवेगळ्या काही गांजा किंवा अंमली पदार्थ पण आहेत. या सगळ्याची किंमत जवळपास बावीस कोटीच्या वर हे जप्त करण्यात आलेले आहे. मतदान केंद्रावर कुठल्याही मतदाराला, पोलिंग एजंटला मोबाईल फोन घेऊन आत प्रवेश करण्यास मनाई आहे. त्यामुळे सर्व मतदारांना विनंती आहे की त्यांनी आपला मोबाईल एकतर आपल्या गाडीमध्ये ठेवावे किंवा आपल्या घरी ठेवून मतदानाला यावे, अशी आमची जिल्हा प्रशासनाच्या वतीने विनंती आहे.
याचं चेकअप गेटवरच होणार.
ह्याच्या फ्रिस्किंग हा पोलिसामार्फत गेटवर होणार आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत तुला त्याला खिशात ठेवून किंवा पॉकेटमध्ये ठेवून किंवा पर्समध्ये ठेवून आणता येणार नाही. आणि मतदान केंद्रामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये तो मतदान कर प्रतिनिधी असेल किंवा मतदार असेल त्याला मोबाईल घेऊन मतदान केंद्रामध्ये प्रवेश नसणार आहे.